जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, S S C defence academy Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रथमतः तुम्हाला या दहावी बोर्डच्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ बनण्याचा एकच कारण आहे, जे विद्यार्थी सध्या एस पी आयचा फॉर्म भरत होते की ज्यांना असं वाटायचं की अठ्ठावीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख फॉर्म भरण्यासाठी होती, अशा विद्यार्थ्यासाठी आणि पालकांसाठी एक आनंदाची बातमी आहे विद्यार्थ्यासाठी सुद्धा की ज्यांचे फॉर्म अजूनही एस पी आय किंवा जी एस पी आयसाठी भरता आले नाहीत, अशा विद्यार्थ्यासाठी एक आनंदाची एक खुशखबर मी तुमच्यासाठी सांगणार आहे की शासनाच्या वतीने अजून तुमच्यासाठी दहा दिवस या ठिकाणी फॉर्म भरण्याची मुदतवाढ या ठिकाणी दिलेली आहे. म्हणूनच आता वेळ न करता वेबसाईटला जायचं आहे आणि जे विद्यार्थी या वर्षी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे किंवा विद्यार्थिनी यावर्षी दहावीमध्ये शिकत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आता ही सुवर्णसंधी फक्त शेवटची असणार आहे. म्हणजे फॉर्म भरण्याचा जो काही अंतिम दिनांक आहे हा दहा मार्च दोन हजार पंचवीस हा असणार आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की जे विद्यार्थी असं वाटत होतं त्यांना की अठ्ठावीस तारीख लास्ट आहे आणि ते फॉर्म त्यांना माहिती होईपर्यंत डेट ही गेलेली असेल, परंतु आता नवीन शासनाने या ठिकाणी विद्यार्थ्याचा विचार करून थोडे दहा दिवस या ठिकाणी मुदतवाढ या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून या यूट्यूब चॅनलला कोणी हा व्हिडिओ बघण्यासाठी नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर ही तयारी कशी करायची, तर हो, ही तयारी करत असताना आता ज्या बोर्डची दहावीच्या बोर्डची C B S E, state board आणि I C S E या सर्व बोर्डची एक्झाम्स आता जवळपास सतरा, अठरा, एकोणीस मार्चपर्यंत पूर्ण संपणार आहे. तर हो, यासाठी एस पी आय आणि जी एस पी आयसाठी एक महिन्याचा संपूर्ण निवासी जो काही बॅच आहे हा बॅच आपल्या या ठिकाणी चालू होणार आहे. म्हणजेच वीस मार्चपासून ते सतरा, अठरा, एकोणीस मार्च एप्रिलपर्यंत ही बॅच असणार आहे. म्हणजे जवळपास कम्प्लिटली एक महिना ही बॅच असणार आहे. सतरा एप्रिल यासाठी म्हणतोय मी की सतरा, अठरा, एकोणवीस हे तीन दिवस तुमचे मुलाखती या ठिकाणी म्हणजे रिटर्न प्लस मुलाखतीची तयारी आपली एकाच ठिकाणी होणार आहे. म्हणून यासाठी तुम्ही अर्ज करायचा आहे. एस पी आय आणि जी एस पी आयला अर्ज केल्यानंतर दहावीची एक्झाम पूर्ण व्यवस्थित सोडवायची आहे. एक्झाम झाल्यानंतर लगेचच एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला एस एस सी डिफेन्स अकॅडमीला या निवासी बॅचसाठी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, जेणेकरून पुढची तयारी तुमची सोयीस्कर आणि व्यवस्थित होईल. बाकी काही अडचण आल्यास जे स्क्रीनवर नंबर दिलेत त्यांच्याशी तुम्ही गाईडलाईन म्हणून किंवा हेल्पलाईन म्हणून सुद्धा या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शन करण्या घेण्यासाठी याच्यावर कॉल करू शकता. जय हिंद.